म्हणजे तुफान पाऊस आहे गावाकडे आणि त्याच्यामुळे पावसामुळे तापसरी पण पसरलेली आहे, कोणाकोणाला ताप पण येतोय. मला तर सर्दी होतीच, आता थोडी कमी झाली आहे पण तब्येत डाऊन आहे. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं का माहित नाही, तर या आठवड्यामध्ये म्हटलं हा आधी पहिली गोष्ट आहे, एक एक गोष्ट सांगतो. तर हा आता हा व्हिडिओ तुम्ही टायटल थंबनेल बघितला असेल गंप्याचा, तर गंप्या इकडे आला होता तेव्हा मी एक छोटासा त्याच्यासोबत व्हिडिओ बनवला, तेवढाच बनवायला मिळाला. तुम्हाला माहिती आहे की जेवढं आठवड्याला पॉसिबल होईल तेवढं तरी दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण या आठवड्यात पाऊसच इतका आहे की बाबा सगळे तापसरी, कोणाला सर्दी खोकला सगळं चालू आहे गावाकडे पण, आणि पाऊस घराच्या बाहेर पडू पण देत नाही. तर आणि त्याच्यामध्ये अजून पण काही कारण आहेत, तर सगळी कारणं काय आपण इकडे व्हिडिओमध्ये सांगत बसत नाही. आता मागच्या व्हिडिओमध्ये पण अशा कमेंट आल्या, अरे काय कोण बोललं नाही नीट वगैरे, असं नाही. त्या दिवशी काही असे असं होऊ शकतं ना, त्या दिवशी काहीतरी घटना घडलेली असेल, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी असं पब्लिकली नाही बोलता येत. अशा काहीतरी घटना आमच्यामध्ये आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. त्या दिवशी आता समजा फॉर एक्झाम्पल एक सुप्रेश तिथे होता माझ्याशी, आता बोलला ना व्यवस्थित आणि मग नंतर गेला, कारण दादासोबत त्याचं काम होतं, काहीतरी काम होतं, म्हणजे काय होतं ते मी कशाला सांगू, असं सगळं सांगता नाही येत. ओके, व्हिडिओमध्ये असं पब्लिकली असं आपलं काही टिपिकल ब्लॉगिंग चॅनल नाही की सगळा एक शब्द आला होता तोंडामध्ये, ह वरून सुरू झाला होता, पण राहू देतो आता ठेवतो. तर सगळं असं ते ह मू ते दा असं दाखवण्याचं आपलं काही एवढा काय मानस नाही इकडे, कारण तर हा तर बरीचशी कारणं असतात, त्याच्यामुळे असं सगळी अगदी असं व्हिडिओमध्ये नाही दाखवते. आता आज पण म्हटलं होतं आठवड्याला एक आणि किमान आता सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून, म्हणजे अभ्यास करून अभ्यासावरून पण एक गोष्ट आवडली, आवडली नाही आठवली. तर अभ्यास पण काही गोष्टीचा सुरू आहे माझा. अभ्यास म्हणजे खरंच एक्झाम असतात, एक्झाम कसले असतात काय असतात, तो आता माझा एक माझं प्रोफेशन आहे, त्याच्यामुळे हा म्हणजे पोस्ट ऑफिस मध्ये जॉब करतो, त्या पोस्ट ऑफिसच्या गोष्टी कधी मी इकडे व्हिडिओमध्ये आणल्या नाही आणि आणणार पण नाही, कारण त्याचे पण काही रिझन आहेत. आता हे पण रिझन मी नाही सांगू शकत तुम्हाला, तर काहीतरी एक हे वेगळं हे वेगळं असं ठेवलेलं आहे आपण. तर तिकडच्या पण आपल्या डिपार्टमेंटल एक्झाम असतात, तिकडच्या पण एक्झामचा अभ्यास असतो, तर तो सध्या आता तो पिरियड सुरू आहे, तर त्याचा अभ्यास आहे, तर त्या ते सोडा. त्याच्यानंतर तब्येत ठीक नाही मुळात, तर मला घरा घराबाहेर पडू वाटतच नाही, कारण पूर्ण डाऊन झाली आहे पूर्ण, असं कणकण येणं म्हणतात ना, तर कणकण आली आहे. आणि घरात पण असं काही फॅमिलीमध्ये असं काही असतं, घडत असतं, तर त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी नाही फॅमिली मी तर शेअर नाही करत अशा. म्हणजे या चॅनलवर, आपल्या चॅनलवर मी हॅपीनेस देणारा किंवा एक चांगल्या आनंदी किंवा हसवणाऱ्याच गोष्टी किंवा काहीतरी एंटरटेनमेंट होईल तुम्हाला किंवा चांगलं चांगलंच दाखवण्याचा प्रयत्न करतो. कुठेतरी निगेटिव्ह गोष्टी असतात किंवा दुःखद गोष्टी असतात त्या मी कधीच आणत नाही आणि मला ते योग्य वाटत नाही. आणि त्याच्यामुळे बऱ्याच काही गोष्टी घडलेल्या असतात पडद्यामागे, त्याच्यामुळे पण त्या पडद्यामागे अशा गोष्टी नसतात की माझ्याशी कोणाचं वैर झालंय किंवा मी भांडलोय कोणाशी, ते काय नाही. आम्ही सगळे मस्त हसून खेळून मस्त आहोत. त्याच्यामुळे आणि हे म्हणताना अशा कमेंट येणाऱ्यांना मी रिप्लाय पण दिलाय, तुम्ही इकडे बघायला आलात का बाबा, व्हिडिओमध्ये असं सगळं दाखवलं जात नाही. बरं, आता गंप्या आला होता तर गंप्याचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे, छोटा छोटासा केला.
किमान म्हटलं तुम्हाला किमान गंप्या द्या. आणि गंप्यासोबतच आता व्हिडिओ का कधी कधी बघा गंप्याच गंप्याच जास्त व्हिडिओमध्ये दिसतो, तर ते का, तर ते पण तुम्हाला आता कळ-, कळेल आता गंप्याचा व्हिडिओ ब-, बघितल्याच्या नंतर तुम्हाला. आणि काय सांगत होतो आता मी तुम्हाला, हां आणि हां त्या त्याच्यात मी बोललो तर ते पण ठीक आहे, तो आधी व्हिडिओ बघूया आपण. चला आता आधी तो व्हिडिओ बघूया. गंप्या आला घरी आणि मग आता मग परत मी तुमच्याशी बोलतो, ठीक आहे. आधी ती जर थोडी छोटीशी क्लिप आहे, ती क्लिप बघून घेऊया. आता तू इकडे आलायस ना आमच्याकडे, तुला मी बोलवलंय.
हां. नाही.
हां, स्वतःहून आलास की नाही?
असं झालो. स्वतः आलो.
हां, तर आता हे का मी विचारलं ह्याला, त्याचं मी तुम्हाला तो नंतर सांगतो, आता म्हणजे पुढे येऊन सांगतो.
नाही.
तर ठीक आहे, आता गंप्या आलायस तर नेहमी आला, तर हे पण हे पण सांगतो, आला की संध्याकाळच्या वेळी आले आलास तर चहा असते, नाश्त्याच्या वेळी सकाळी आलास तर नाश्ता असतो.
नाश्ता.
अगदी सकाळी माझ्या जे जेवणाच्या वेळी म्हणजे मी जेव्हा जेवतो तेव्हा जर आलास तर काय असतं तू सांग.
नाश्ता.
मी जेवतो बघ ज्यावेळी
भात डाळ भाजी.
काय असतं, भात डाळ भाजी सगळं असतं.
भात डाळ भाजी. सर्व.
म्हणजे मी जेवताना गंप्या पण जेवतो.
हां.
आता ह्या टायमिंगला आलेस तर आता काय <laughs> जे काय असणार जे काय आता बघ, आता आम्ही आमच्या घरातले सगळे जेवण मोकळे झालेत, तर गंप्या आलाय लेट, पण लेट जरी आला तरी पण काय आता जे काय समजा आज भाजी शिल्लक नसेल, हां, तर आता गंप्या लेट आला तर माहीत नाही गंप्याला आई आता येणार आहे की नाही माहीत नव्हतं तू, बरोबर, आता येणार आहे ते माहीत नव्हतं, त्याच्यामुळे आता भात असेल डाळ असेल, आता भाजी कदाचित संपली असेल पण लोणचं आणि चटणी वगैरे असेल तर त्याच्याबरोबर जेव.
डाळ भात. <laughs> चटणी आहे, चटणी पण. हां.
ओके, जा जेव, वाढले वाढले याला, हां जा जेवून घे.
ओके.
बाहेरच घे, इथे पाणी ओतलं नाही ना.
काय
लादी पुसाय पाणी ओतलं नाही.
अच्छा गंप्या, आतमध्ये आतमध्ये लादी पुसलं नाही, आपण बाहेरच बसूया.
बरोबर.
पुसलं नाही, पुसायचं पाणी.
बाहेरच बसूया म्हणजे मी तर केव्हाच जेवलोय माहिती आहे ना, किती वाजता किती वाजता जेवतो माहिती आहे?
<laughs> साडेसहा.
हां हां सात वाजता किंवा सहा सात वाजताच जेवतो.
साडेसहा वाजता.
तर आतमध्ये जरा लादी पुसायला घेतलं नाही, कारण आमच्या घरचे सगळे जेवून मोकळे झाले.
हम्म.
आता मी लवकर जेवतो ना, त्याच्यामुळे बाकीचे पण लवकर जेवतात, लवकर म्हणजे साडेआठ नऊच्या आतच जेवतात. तर आता लादी पुसायला घेतलं नाही, आपण मस्त तिकडे झोपाळ्यावर बसूया, ठीक आहे.
हम्म. हां.
तर तिकडे पहा गंप्याचं जेवण आलंय. तर मी बोललो भाजी नाही आहे बोललो, तरी पण ही जी आहे ना ही एक प्रकारची भाजीच आहे. गंप्या तुला ओळखता येते हे काय आहे?
हम्म.
काय ओळख ओळख बघू.
काय आहे मग पोर म्हणणं नवीन नवीन पण.
पाल्याच्या पा पाल्याच्या भाजीची ती डाळ आहे.
हा, पायाच भाजी. डाळ.
अच्छा, म्हणजे तू गोडी डाळ घेतलीस ना, तर गोडी डाळ पण होती, तर गंप्याला पुरेल इतकी गोडी डाळ पण आहे आणि ही एक प्रकारची भाजी कम डाळ आहे, समजलं ना, एक वेगळीच आहे पाल्याच्या भाजीची ना.
हा. हम्म.
त्याच्यामध्ये वेगवेगळे छोटे मोठे म्हणजे थोडे कडधान्य वगैरे पण टाकून पाल्याच्या भाजीची अशी एकदम पातळ पातळ भाजी डाळीसारखी, म्हणजे ओके आहे.
मस्त मस्त झाले, मस्त झाले.
तर जेव, आणि सोबत चटणी पण आहे.
हम्म.
बरं ठीक आहे, जेव निवांत जेव.
चालेल.
कशी आहे भाजी ती? ती हां मस्त आहे, चालेल निवांत जेवू दे गंप्या शेटला.
मस्त.
तर असा गंप्या आपल्याकडे येत असतो. तर त्याच्यामुळे गंप्या जास्त व्हिडिओमध्ये दिसतो. तर हा दिसला का नाही, हा दिसला का नाही, तो दिसला का नाही असं कारणच नाही. आता माझ्याकडे गंप्या येतो, मी घरी असतो, कामावरून कंटाळून आल्याच्या नंतर मला पण घरातून बाहेर पडायला कंटाळा येतो. हा अरे ते काय ना आधी करत बाबा इथेच भेटलात मला. अरे त्या दिवशी आता समजा त्या दिवशी कधी त्या दिवशी मी आता लास्ट व्हिडिओ केला असेल, त्या दिवशी मला पूर तिकडे थोडासा ओसरला आणि पूर ओसरून गेल्याच्या नंतर मी गेलो. आता पूर ओसरून गेल्याच्या नंतर गेलो त्याची काहीतरी वेगळी कारण असू शकतात. कमेंटमध्ये हा लग्न झालंय ना आता, बायको घरातून बाहेर जायला देत नसलं वगैरे. त्या दिवशी रोही म्हणजेच की आदिती इथे नव्हतीच, ती माहेरी गेली होती. आता तुम्हाला ते माहेरी गेली होती वगैरे आता हे डिटेलमध्ये सांगत नाही आता मी. आखा आखाड आखाड पाळणी म्हणतात त्याला, आषाढ महिन्यामध्ये माहेरी जावं लागतं. ती माहेरी होती काय एकदा का दोनदा गेली माहेरी आषाढ महिन्यात. ते काय वगैरे डिटेलमध्ये इतकं मी असं फॅमिलीमध्ये फॅमिली ब्लॉग टिपिकल ब्लॉग असं करायचा माझा हेतू नाही. मध्ये मध्ये नाईलाजाने करावं लागतं, कारण तुम्ही व्हिडिओची वाट पाहत असतात, वाट पाहत असतात म्हणजे काहीतरी मग मला काहीतरी करावं लागतं, म्हणजे ऍटलिस्ट आठवड्याला एक तरी. आता आज पण मी म्हटलं की एक तुम्हाला सांगूया की आज व्हिडिओ येत नाही चांगला व्यवस्थित, हेच सांगण्यासाठी आजचा हा छोटासा ब्लॉग केला होता. आता ते गंप्याचा ऍड केलं त्याच्यामुळे थोडासा मोठा झाला असेल की आज बाबा ब्लॉग बनवता येत नाही कारण पाऊस खूप आहे, त्याच्यामध्ये लाईट नसते, लाईट नसल्यावर पण प्रॉब्लेम येतो, चार्जिंग नसते सगळे. आणि त्याच्यानंतर मग इंटरनेट, नेट म्हणजे गावी सर्वात प्रॉब्लेम असतो तो इंटरनेटचा. पाऊस असल्यावर मग इंटरनेट नसतं व्यवस्थित, अशी बरीचशी रिझन असतात. आणि त्याच्यामध्ये बरं वगैरे नाही सगळ्यांना. आणि आम्ही सगळे परत एकदा सांगतोय, कोणाचा विश्वास बसत नसेल तर ज्यांना ज्यांना वाटतंय माझा कोणाशी वाद झालाय त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये पोरं किंवा भाव देत नाही, उपाशी मित्रमंडळ असं काहीतरी काय कमेंट कमेंट आल्या तुमच्या सांगतो भाव देत नाही वगैरे. उपाशी मित्रमंडळ आपलं व्यवस्थित आहे, सगळे आम्ही व्यवस्थित आहोत. कोणाला वाटत असेल तर येऊन बघा इकडे, सगळे पिंट्या दादा, सुप्रेश, रुपेश, बाळ्या आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. तर प्रत्येकाला वेळ नाही मिळत, प्रत्येक प्रत्येक त्याच्या कामामध्ये असतात आणि बरेचशी कारण आहेत. आणि काय आणि आतली मागची अजून काय काही वेगवेगळ्या छोट्या छोट्या काही घटना घडलेल्या असतात त्या मी नाही शेअर करत. त्या घटना अशा नसतात की आमचा काही वादबीद झालाय, अशा कोणाच्या भांडण्या बिंडण्या झालेल्या घटना नसतात. काही एखादी दुःखद घटना असू शकते, काही असतात, पण ते ती पण मी न सांगण्यामागे पण कारणं असतात, तर ती कारणं पण ती पण मी नाही इथे सांगू शकत. बरंचसं असतं, काही गोष्टी प्रायव्हसीच्या असतात, त्या प्रायव्हसीच्या गोष्टी प्रायव्हसीसाठी ठेवलेल्या बऱ्या. बरं ठीक आहे, आता बस एवढंच सांगायचं होतं. आम्ही सगळे मस्त मजेत आहोत. आणि हा आठवड्याला एक व्हिडिओ, आता इथून पुढे एक अनाउन्समेंटच करतो, आपला आठवड्याला एक व्हिडिओ येईल आणि तो पण शनिवार रविवारी. शनिवारी पॉसिबल झालं तर शनिवारी, आता हा रविवारी बघा, आज लगेच रविवारी शूट करून टाकतोय कारण मला आता ह्या आठवड्यात पॉसिबलच झालं नव्हतं व्हिडिओ करायला. बघत होतो, ट्राय करत होतो व्हिडिओ करता येईल करता येईल करता येईल, पण मूड नसतो इतकं म्हणजे. आणि काम पण खूप वाढलंय, म्हणजे असं तुम्हाला वाटलं की गव्हर्नमेंट जॉब आहे, सरकारी जॉब आहे, पोस्ट ऑफिसचा म्हणजे मस्त छान असं काम, अगदी आराम असेल. आराम नसतं पोस्ट ऑफिसमध्ये पण. आता टार्गेट नावाची गोष्ट असते, त्याच्यामुळे टार्गेट अचीव्ह करायला लागतं, सगळं सोपं राहिलेलं नाही. तर ठीक आहे, बरं जे काय असेल ते नंतर पुढच्या पुढचा ब्लॉग आता बघू. ह्या आठवड्यामध्ये आता मी जो तुम्हाला आठवड्याला एक किमान चांगला ब्लॉग द्यायचा आहे किंवा जे तुम्ही आवडीने पाहायला इच्छुक असतात की मजा मस्ती काहीतरी छान छान काहीतरी गोष्टी. ते एखादा त्या दिवशी पण मी तो पुराचा व्हिडिओ करणार नव्हतो, म्हणजे करायची मानसिकता नव्हती, तरी पण फक्त आणि फक्त तुमच्यासाठी की तुम्हाला काहीतरी बघायला मिळेल छान, त्यासाठी गेलो. माझी मानसिकताच नव्हती. आता परत तेच मानसिकता का नव्हती त्याची पण रिझन असतात, काही कारणं असतात. बस तर तेच सांगतो की काय बोललो ते आठवड्याला एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू चांगला, म्हणजे किमान तो तरी चांगला व्हिडिओ पाहायला मिळेल. आणि तो शनिवारी किंवा रविवारी येईल दुपारी दीड वाजता. आणि जर काय प्रॉब्लेम असेल तर कम्युनिटी पोस्ट तुम्ही नक्की वाचत चला, वाचा, म्हणजे तुम्हाला अपडेट तिथे तुम्हाला अपडेट येईल. तर चला बडबड माझी बंद करतो. आणि काही गोष्टी क्लिअर झाल्या असतील तरी माहिती आहे, गैरसमज जे करून घेणार त्यांचे गैरसमज तर कधी दूर होणार नाही. ते म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट नळीत घालून असं जर अशा पाईपमध्ये घालून किती सरळ करायचा प्रयत्न केला तरी ते सरळ होणार नाही. तर त्यांच्याकडे आता तर दुर्लक्ष करणार मी. तर काही कमेंट करायचे असतील करा. जे आपल्यासोबत आपले आपले जे लॉयल सबस्क्रायबर आहेत ते आपल्यासोबत कायम असणार आहेत. तर ज्यांना कळलं असेल की पाठीमागे बऱ्याचशा गोष्टी चालू असतात, त्याच्यामुळे काही अडचणी येऊ शकतात. बरं ठीक आहे, चला आता माझी बडबड बंद करतो आणि इथेच व्हिडिओ संपूया. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मस्त गंप्याचं जेवण झालंय. गंप्या जेवण ना मस्त?
जेवलो, मस्त होतं जेवण. डाळ बी भाजी बी मस्त.
हम्म ओके.
चटणी अजून मागणार होतो, चटणी मस्त होती, एक नंबर.
चटणी अजून मग घ्यायची होती ना, घेतलं का नाही?
<laughs> नाही घेतली.
हा चालेल ठीक आहे, भाकरी बरोबर खाऊ द्या.
<laughs> नाही घेतली. हा चालेल.
चालेल ठीक आहे. आता मस्त झोपाळ्यावर इकडे झोपा घेत घेत झो म्हणजे झोका घेत घेत आता तुझा गुड नाईट होते.
गुन्ह्यात.
आणि
Thank you, welcome, bye bye.
well Bye bye.